एखाद्या गोष्टीतलं ज्ञान नसेल आणि तरीही त्याबद्दल बोलणं किती धोकादायक आणि हास्यास्पद ठरतं याचा अनुभव सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प घेत आहेत. त्याचं कारण कोरोनाला संपवण्यासाठी त्यांनी पाजळलेलं अज्ञान. बघूया नेमकं काय केलेलं आहे.
डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. ट्रम्प कधी काय बोलतील याचा काही नेम नाही. मनात येईल ते ठोकून देण्याच्या त्यांच्या स्वभावामुळे आजवर त्यांना अनेकदा अडचणींना तोंड द्यावं लागलंय. जग कोरोनाच्या विळख्यात सापडलेलं असताना आणि अमेरिकेत कोरोनानं हाहाकार माजवलेला असताना ट्रम्प यांनी कोरोनावरच्या उपचारांबद्दल केलेलं वक्तव्य अत्यंत धक्कादायक आहे. ट्रम्प यांनी सल्ला दिलाय, किटाणुनाशकांना शरीरात इंजेक्ट केल्यानं कोरोना व्हायरसचा उपचार होऊ शकतो याबद्दल अभ्यास करायला हवा. ट्रम्प एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी शरीरावर अल्ट्राव्हायोलेट लाईटचा मारा करून कोरोनाचा खात्मा करणं शक्य आहे का यावर सुद्धा विचार करायला सांगितलाय. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या या विचित्र सल्ल्यामुळे जगभरातल्या डॉक्टरांची झोप उडाली आहे. ट्रम्प यांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देण्यासाठी अखेर तज्ज्ञ डॉक्टरांना पुढे यावं लागलं. ट्रम्प यांच्या खतरनाक सूचनेकडे लक्ष देण्याची गरज नाही. कुणीही त्यांचा सल्ला फार गांभीर्यानं घेऊ नये, कारण सॅनिटायझरमधले किटाणुनाशक हे शरीरासाठी विषारी असतात. ते शरीरात गेले तर जीवावर बेतू शकतं. त्यामुळे कुणीही हा प्रयोग करू नये आणि ट्रम्प यांच्या वक्तव्याकडे लक्ष देऊ नये. तज्ज्ञ डॉक्टरांनी कान पिळल्यानंतर ट्रम्प यांची सोशल मीडियावर यथेच्छ खिल्ली उडवली जाते. त्यानंतर ट्रम्प यांनीही आपण उपहासात्मक बोललो असं सांगत सारवासारवही केली. एकूणच काय तर कोरोनाच्या महामारीसारख्या गंभीर विषयात आपलं अज्ञान पाजळून ट्रम्प यांनी हसं करून घेतलं. शिवाय रोगापेक्षा इलाज भयंकर ह्या म्हणीचा सुद्धा प्रत्यय आणून दिला. Bureau report, News18 Lokmat.
त्यामुळे अमेरिकेमध्ये सुद्धा कोरोनानं थैमान घातलेलं असताना राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची बेताल वक्तव्य काही थांबायचं नाव घेत नाहीत. बघूया पुढची बातमी. राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरेनं सुद्धा कोरोनाशी मुकाबला करण्यासाठी एक व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून लोकांशी संवाद साधलाय.
गेल्या काही दिवसात कोरोना व्हायरसमुळे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, आपल्या शहरांमध्ये, राज्यात, देशात लॉकडाऊन चालू आहे. तर ह्या काळात जे डॉक्टर्स, शेतकरी ज्यांच्यामुळे आपल्याला अन्नधान्य मिळतं, आपले वीज पुरवठा करणारे कर्मचारी, पाणी पुरवठा करणारे कर्मचारी, पत्रकार जे ॲक्च्युली ऑन फील्ड जाऊन आपल्याला Batmya पोहोचवत आहेत, पोलीस ऑफिसर्स जे दिवस रात्र काम करतायत, ह्या सगळ्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. पण खास करून आपले जे महाराष्ट्र सैनिक आहेत, जे रस्त्यावर उतरून घरोघरी जाऊन N95 mask असो, PPE kits असो, अन्नधान्य जे लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, त्यांना खरंच माझा सलाम. मला अनेक फोन कॉल्स येतात आणि लोक मला सांगतात की तुमच्यामुळे आम्हाला हे मास्क मिळाले, तुमच्यामुळे आम्हाला किट्स मिळाले, पण हे सगळं श्रेय तुमचं आहे.
त्यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.
प्रायोजक मॅनफोर्स.